V S T शक्ती एकशे तीस डी I तेरा H P power tiller model दोन हजार तेवीस विक्रीसाठी उपलब्ध. तुमच्या शेतीच्या कामांसाठी एक विश्वसनीय आणि शक्तिशाली साथीदार शोधत आहात? आमच्याकडे विक्रीसाठी एक विश्वसनीय शक्ती एकशे तीस डी I तेरा एच पी पॉवर टिलर आहे, जो फक्त एक वर्ष जुना असून उत्तम स्थितीत आहे. हा टिलर कमी वेळात जास्त काम करतो आणि तुमच्या मेहनतीची बचत करतो. वैशिष्ट्ये आणि फायदे. उत्कृष्ट स्थिती. हा दोन हजार तेवीस मॉडेलचा टिलर खूपच चांगल्या प्रकारे जपलेला आहे. अष्टपैलू उपयोग. नांगरणी, रोटावेटर, आंतरमशागत यांसारख्या विविध कामांसाठी हा उपयुक्त आहे. इंधन बचत. व्ही एस टी शक्तीची कार्यक्षमता तुम्हाला इंधनाच्या खर्चात बचत करण्यास मदत करते. विश्वसनीय कामगिरी. कोणत्याही दुरुस्तीची गरज नसलेला हा टिलर लगेच वापरण्यासाठी तयार आहे. हा पॉवर टिलर लहान आणि मध्यम शेतजमिनीसाठी एक आदर्श गुंतवणूक आहे, ज्यामुळे तुमचं काम अधिक सोपं आणि वेगवान होईल. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला थेट मालकाशी बोलता येईल आणि टिलर पाहण्याची व्यवस्था करता येईल. अशाच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ आणि माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.